आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महापालिकेची रणधुमाळी हळूहळू सुरू होताना आपल्याला दिसते, कारण सगळे पक्ष आता उमेदवारांच्या शोधात आहेत. सक्षम उमेदवारांना आपल्या पक्षात, आपल्या गटात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. आता आपण पाहिलं, गेल्या आठवड्यातच शिवसेना एकनाथ शिंदे गटानं अनेक माजी नगरसेवकांना आपल्या तंबूत आणलं. भाजप ही काहींना आता आपल्या तंबूत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटानेही हेच प्रयत्न सुरू केलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं काँग्रेसनं सुद्धा यात आपणही मागं नाही हे दाखवायला सुरुवात केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या सक्षम उमेदवार शोधण्याची मोहीमच सगळ्या पक्षांनी सुरू केलेली आहे. त्यामुळं एकूणच महापालिकेची रणधुमाळी ही आता जोरात सुरू झालेली आहे. अजून निवडणुका कधी होणार हे माहीत नाही. नोव्हेंबरमध्ये होणार, डिसेंबरमध्ये होणार की थेट फेब्रुवारीत होणार याचा पत्ता नाही. पण आत्तापासूनच सक्षम उमेदवार, प्रभावी उमेदवार, ताकदीचे उमेदवार मिळावेत यासाठी फिल्डिंग सगळ्यांनी सुरू केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला. गेल्या आठवड्यात शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटानं त्या तेवीस उमेदवार, तेवीस सक्षम माजी नगरसेवकांना आपल्या तंबूत आणलं आणि एकाच वेळी अचानक भाजपचे डोळे उघडले. कारण भाजपकडं स तेहतीस माजी नगरसेवक आहेत. अजूनही काही सक्षम उमेदवार त्यांच्या यादीत आहेत. यादी तयार आहे, जवळजवळ एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी त्यांच्याकडे तयार आहे, पण ती यादी पक्षाच्या कार्यालयात आहे, अजूनही बाहेर फुटलेली नाही. तेहतीस माजी नगरसेवकांचे जे आहेत त्या सगळ्या जागा आपल्याकडे असाव्यात यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यापेक्षा अधिक जागा त्यांना मागायच्या आहेत. एकनाथ शिंदे गटाने अचानक तेवीस उमेदवारांना आपल्या तंबूत घेतल्यानंतर भाजपचे डोळे अचानक उघडले. कारण एकीकडे राष्ट्रवादी पक्ष सक्रिय झालाय, शिवसेना शिंदे गट सक्रिय झालाय, काँग्रेस पडझड टाळण्यासाठी सक्रिय झालाय आणि भाजप या सगळ्या प्रक्रियेत आपापलं काम करत होता, पण ते बाहेर त्याची वाच्यता नव्हती. पण शिंदे गटानं अचानक तेवीस उमेदवारांना, तेवीस माजी नगरसेवकांना तंबूत आणलं. हे तंबूत आणताना सगळ्यात मोठा धक्का द्यायचा होता काँग्रेसला, पण धक्का दिला तो भाजप आणि ताराणी आघाडीला. कारण या भाजप आणि ताराणी आघाडीचे तब्बल अकरा माजी नगरसेवक शिंदे गटानं आपल्या तंबूत आणले आणि भाजपचे डोळे उघडले. कारण अजूनही काही जण शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना याची दखल घ्यावी लागली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची दखल घेतली आणि तातडीनं त्यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना आदेश दिले की जावा, तातडीनं कोल्हापूर महापालिकेच्या राजकारणात लक्ष घाला, भाजपच्या उमेदवारांचा शोध घ्या, यादी तयार करा. त्यामुळं तातडीनं चंद्रकांतदादा कोल्हापुरात आले. त्यांनी सगळ्या माजी नगरसेवकांची बैठक घेतली, पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि मागणी केली की तेहतीस जागा ह्या आपल्या आहेतच, याशिवाय आणखी जागा आपल्याला मागायच्या आहेत. त्या जागा मागताना तिथं सक्षम उमेदवार आपल्याकडे कसं येईल याचा शोध घ्या आणि तशी शोध मोहीम सुरू झाली. म्हणजे शिवसेना शिंदे गटानं आक्रमकपणे आपली तलवार चालवली, अनेकांना तंबूत आणलं. आता तंबूत आणताना एक गट आलेला आहे, अजूनही सत्यजित नाना कदमांचा काही गट काही जण येणार आहेत, आमदार राजेश क्षीरसागर यांना मानणारे काही जण अजून पक्षात येणार आहेत त्यांच्या. याशिवाय माजी खासदार संजय मंडलिक यांनीही फिल्डिंग लावले, त्यांचे काही समर्थक आता या शिवसेना शिंदे गटात येणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर अचानक शिवसेना शिंदे गटाचं ताकद वाढताना दिसलं आणि भाजपचे डोळे उघडून भाजपनं आता आपल्याकडं सक्षम माजी नगरसेवकांना किंवा इतर सक्षम उमेदवारांना, इच्छुकांना आपल्या तंबूत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट, मंत्री हसन मुश्रीफ त्याचं नेतृत्व करतात, त्यांच्या दोन बैठका झाल्या. आतापर्यंत त्यांच्याकडे पंधरा सक्षम उमेदवार सापडलेले आहेत, पस्तीस ताकदीची नावं आपल्याकडे आहेत असा त्यांचा दावा आहे. मंत्री मुस मुश्रीफ इथंच थांबत नाहीत, त्यांनी सांगितलंय पस्तीस नको, मला साठ उमेदवारांची नावं द्या, त्या दृष्टीनं आपली तयारी करा. म्हणजे त्यांनी ही तयारी जोरात सुरू केली आहे. शिंदे गट सक्रिय झालाय, राष्ट्रवादी सक्रिय झालाय. या दोन्हीचं सक्रियता पाहून भाजपचे डोळे उघडले आणि भाजप आता मोठ्या प्रमाणात अचानक सक्रिय झालेला आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनीच आता यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. सोबत आहेत खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, याशिवाय प्राध्यापक जयंत पाटील, प्रदेश सचिव भाजपचे महेश जाधव, शहर अध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे यांच्यासह सगळी फळी आता त्यांच्या सोबत कामाला लागलेली आहे. काही करून आपण मोठा भाऊ आहे हे भाजपला दाखवायचं आहे, कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये तब्बल तेहतीस नगरसेवक त्यांचे होते, त्यामुळे त्यामध्ये तारणे आघाडीची संख्या जास्त होती, एकोणीस तारणे आघाडीचे होते आणि भाजपचे तेरा होते. आता तारणे आघाडीची शक्यता या निवडणुकीत कमी आहे, त्यामुळे भाजपच सगळ्या जागा लढवेल. हे जागा लढवत असताना सर्वाधिक जागा आपल्याला कशा मिळतील महायुतीच्या जागा वाटपात याचा विचार भाजप करेल. त्यामुळेच आतापासून अचानक भाजप सक्रिय झालेला आहे.
तलवार त्यांची आता जोरात फिरू लागली आहे. काही झालं तरी महायुतीत सर्वाधिक जागा आपल्याला मिळाव्यात, महायुतीचा महापौर व्हावा अशी घोषणा करत असताना दुसरीकडं तो भाजपचा व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न असतील. शिंदे गटानं ताकद दाखवली आहे, त्यामुळे शिंदे गट भगवा फडकवणार अशी घोषणा करताना शिंदे गटाचा महापौर व्हावा असे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. तिसरीकडं जनसुराज्य पक्षानेही हळूहळू आपल्याला एक अर्धा जागा लढायला मिळतील का महायुतीत याची चाचपणी सुरू केली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी किमान वीस पंचवीस जागा आपल्या पारड्यात पडतील लढायला तरी आणि जिंकण्यासाठी काही निश्चितपणे प्रयत्न करता येतील या दृष्टीने तयार केलेली आहे. काँग्रेसनं मोठी पडझड होऊ नये यासाठी आमदार सतेज पाटील प्रचंड सक्रिय झाले आहेत. त्यांच्या सक्रियतेमुळेच एकूण शिंदे गटाकडे जे काय अनेक जण जात होते त्यांना ब्रेक लागलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिंदेंच्या आक्रमक भूमिकेमुळे भाजपला जाग आली. भाजपनं आता सगळी सूत्र आपल्या ताब्यात घेतलेली आहेत. महायुतीचा झेंडा महा कोल्हापूर महापालिकेवर फडकवत असताना तिथं भाजपचा वरचष्मा दिसला पाहिजे यासाठी आता ते सक्रिय झाले आहेत. हळूहळू पावले पडत जातील, काही नियोजन सुरू होईल. पहिला टप्पा आता झालेला आहे. सगळ्यांना एकत्र आणून आणखी त्यातमध्ये किती वाढ होईल याची चाचपणी सुरू केलेली आहे. यामुळं आता भाजप मोठा भाऊ असेल, शिवसेना शिंदे गट मोठा भाऊ असेल की राष्ट्रवादी गनिमी काव्यानं आपणच जास्त जागा लढवण्याची शक्यता आहे का याचीही चाचपणी सुरू झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर महापालिकेच्या एकूण रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे. रंग भरत आहे. महायुतीमध्येच आपल्याला जास्तीत जास्त जागा कशा लढायला मिळतील यासाठी विविध पद्धतीनं प्रयत्न सुरू झाले आहेत. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची जोरात आहेच, त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी हळूहळू आपला किल्ला लढवण्यास प्रारंभ केलेला आहे. त्यांची ताकद मर्यादित आहे दोन पक्षाची, काँग्रेसची ताकद चांगली आहे. त्यामुळं या ताकदीच्या जोरावर महाविकास आघाडी एकसंघपणे कशी लढणार, महायुतीला टक्कर कशी देणार याची उत्सुकता आहे. आपल्याला महापालिकेच्या या सगळ्या घडामोडी आपल्या हव्या असतील, बातमी अचूक आणि एक दिवस आधी हवं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel, जो ब्रेकिंग न्यूजचा बादशाह आहे. आतापर्यंत सदुसष्ट बातम्या महाधुरळानं दिलेल्या खऱ्या ठरलेल्या आहेत. यापुढे अशीच या महाधुरळाची वाटचाल सुरू राहील. त्याला प्रतिसाद द्यावा आणि सबस्क्राईब करावं, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.